हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. ही मंदिरापासून देवाची पूजा वगैरे करून झालेली आहे. दिवा अगरबत्ती वगैरे लावलेला आहे मी. तसं आहे आमचं हे देवघर. एक कमेंट आली होती की ताई देवपूजा करताना व्हिडिओ दाखव, पण माझ्याकडं म्हणजे व्हिडिओ काढायला वगैरे स्टँड वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे मग पॉसिबल पण होत नाही. सकाळ सकाळ खूप काही कामं असतात, त्यामुळे मग तशी साधी सिंपल अशी पूजा करून घेतलेली आहे. नाही तर एवढी फुलं असतात दारापुढं झाडांना, तर आज एकही फुल नव्हतं. तर असं आहे, भिंतीवरती बघा पोरींनी रंगवलेला आहे. तर त्यानंतर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, कारण की टाईमच भेटला नाही एडिटिंग वगैरे करायला. तर चपात्या, भाकरी, भेंडीची भाजी केलेली आहे. तर अशी चिकाट खिचडी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करा. तर मला अशी चिकाट खिचडी आवडते. साबुदाण्यामध्ये थोडंसं जास्त पाणी झालं होतं, पण अशी खिचडी खायला खूप आवडते. त्यानंतर 2 दिवस जरा खिचडी खाते, त्यामुळे कंटाळा आला, दुपारी खायला होईल, त्यामुळे थोडीशी सकाळसाठी खीर बनवलेली आहे. दूध पण शिल्लक होतं, त्यामुळे मग दुधाची खीर बनवली स्पेशल अशी छान अशी. त्यानंतर दूधसुद्धा तापवलेलं होतं. रात्रीचं दूध शिल्लक होतं, कारण रात्रीचं दूध आम्ही तापून ठेवत होतो सकाळसाठी, कारण लवकर दूध वगैरे काढता येत नाही. तर त्यानंतर तुमच्या काही कमेंट्स होत्या, त्याचं मी रिप्लाय देणार आहे आज. तर लाईव्ह मी आता घेत आहे, कारण दधीचे महाराज ऋषी यांचा सप्ताह बसलेला आमच्या गावामध्ये. तर त्यामध्ये कीर्तन, तर एवढं वेळ दाखवणं पॉसिबल होत नाही. लोकं नाव वगैरे ठेवतात, तोंडाकडं बघतात. तर त्यामुळे तर त्या लाईव्हखाली खूप सारे प्रश्न आलेले होते. ताई तुमचं गाव कोणतं? तर माझं गाव देवदैठण आहे. तुम्ही काय करता? तर मी शेती करते. हेच असे 1-2 प्रश्न होते. तर त्यानंतर मग जेवण वगैरे करून झालं, तर बाजरी काढायला आलेलो आहे. तिथं बघा ही पाखरांची घरटी एकदम टोकाला का असतात, आणि ती पण काट्याच्या झाडाला, बोरीच्याच झाडाला होती. तर काल काही बाजरी काढलेली होती, तर काही गोळा केली, नंतर उशीर झाला त्यामुळे गोळा करता आलेली नाही, त्यामुळे मग तशीच ठेवलेली होती. राम भरोसे पाऊस येऊ वागणार, पण रात्री काही पाऊस आलेला नाही. तर इथं बघू शकता उपवास आहे, तर घरी काही खीर वगैरे खाली. त्यानंतर मग आत्या काही जेवल्या वगैरे नव्हत्या, त्यामुळे आत्यासाठी खिचडी आणि वेफर्स वगैरे आणले होते यांनी. ते त्या मी वेफर्स खात आहे. त्याबरोबर सिद्धीसुद्धा आली होती, कारण शेत लांब आहे त्यामुळे यांच्याबरोबर आलेली होती. तर आमचं चाललेलं तर फराळाचं खायचं, कारण की आम्हाला कणसं वगैरे गोळा करायची होती. तर त्यानंतर मग बाजरी वगैरे सगळं काढून झालं ना, अचानकच एवढा पाऊस आला की आम्ही टायलीखाली बसलेलो आहे. खूप असा जोरात पाऊस आलेला आहे. पाऊस फक्त 10 मिनिटंच येतो, पण एवढं मोठं थेंब असतात की सगळं वल्लं होतं. इथे बघू शकता पाणी पाणी साचलं होतं कागदावरती वगैरे असं. तर आता आम्ही बसलेलो आहे, कणसं गोळा करायची थोडी राहिलेलीच आहे. तर त्यानंतर इथं बघू शकता कणसं वगैरे गोळा करून झालेली आहे. तर सरमाडच राहिलेलं आहे गोळा करायचं. इथं बघू शकता सगळी. तर पाऊस झाला की पुन्हा कणसं करायला मशीन वगैरे यायची नाही वावरामध्ये, चिखल वगैरे होईल. एक तर रस्ता पण नाही वावरामध्ये, कारण वरून सगळं सोयाबीन आहे, बाकीचं तूर वगैरे आहे, त्यामुळे आम्ही बाहेरच काढलेली आहे चारीला. तिथं हे चाललेले घेऊन कंस. त्यानंतर सरमाड वगैरे टाकून घ्यायचं. इथं बघू शकता अजिबात आभाळ नाही, काळं ढग जर आलं तर लगेच पाऊस येतो. अगदी पाऊस थोडा वेळ येतो, एवढा काय पाऊस नाही. तर आता हे सरमाड वगैरे आम्हाला गोळा करायचं, त्याच्या आधी पेंढ्या करायच्या आहेत. तर इथं बघू शकता या ताई वगैरे पेंढ्या करीत आहे अशा. त्यानंतर उचलायला पहिलं कसं पूर्वी हे सरमाड पेंढ्या बांधायचे, वळे लावायचे, कारण की पहिल्या जर्शी गाया वगैरे नव्हत्या, गावरान गाया होत्या, त्या खायच्या. पण आता जर्शी गाय आहे, त्यामुळे त्यांना काही बाजरी गरम असते सरमाड वगैरे. तर अशा पद्धतीने पेंढ्या पेंढ्या बनवून ठेवलेल्या आहे. त्यानंतर या ट्रॅक्टरवरती नेऊन टाकायचे काकऱ्यावरती. तर आधी टाईम होता थोडासा, त्यामुळे मग सगळ्या अशा पेंढ्या पेंढ्या बनवून ठेवलेल्या आहे. सरमाड वगैरे बांधायचं नाही, कारण की हे गुरांना नेलं जात नाही, त्यामुळे मग हे बांधारीवरती काढायचं आहे एखाद्या मोकळ्या जागेत. त्यानंतर वाळलं की मग पेटून देता येईल असं. तिथे सगळं बनवून झालेलं आहे. तर आता मी निघलेलो आहे घरी, ते बघू शकता अशा पद्धतीचं. तर आमची सगळी अशी बाजरी बाहेर काढून झालेली, कणसं गोळा करून बाजरी काढून काटून झालेली आहे. सरमाड गोळा करून सुद्धा झालेला आहे. म्हणजे काकऱ्यावरती टाकायचं, बाहेर काढायचं. तिथं बघू शकता ह्या दोघी करीत आहे पेंड्या पेंड्या असं. तो एवढं असं कणसं काढले तरी पण 3 घमेली कणसं निघली याच्या सरमाडाखाली. तर अशा पद्धतीने अशा पेंड्या वगैरे करून घ्यायच्या आहे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी बाहेर काढायचं आहे, वावर नांगरायचं आहे आणि त्यामध्ये कांदा लावायचा आहे. तर इथं बघू शकता गावाकडचं वातावरण. संध्याकाळचे वाजलेले 5 आणि हिरवंगार असं आभाळ एवढं छान दिसत होतं ना, असं बघतच राहावं एवढं भारी ढग वगैरे जमा झालेले, पांढरे निळे काळे असे आकाशी. इथं बघू शकता असं छान असं वातावरण गावाकडचं फ्रेश वाटतं. पाखरांची चिवचिवाट वगैरे संध्याकाळच्या पारी. आणि इथं बोरीच्या झाडाला बघू शकतो एवढं छान असं घरटं बांधलेलं आहे ना पक्ष्यांनी. ते हात पूर्ण एवढं, कारण की इकडं होतं, कारण की पाखरं टोकालाच घर बांधतात का तर त्यांना सापाची वगैरे भीती असते, कारण की म्हणतात ना आयत्या वेळात नागोबा, तर तशा पद्धतीने साप वगैरे येऊ नाही. त्यानंतर माणसाने सुद्धा हे करायला सुरक्षेसाठी, जसं आपण आपल्या जागेमध्येच घर बांधतो, दुसऱ्याच्या जागेमध्ये घर बांधत नाही, तसे सुरक्षित ते घर वगैरे बांधित असतात. छान असतात. आमची घरी निघायची तयारी झालेली आहे. तिथे बघू शकता पाण्याच्या ठिकाणीच, ते पण काठीच्याच झाडाला घरटं तयार केलेलं आहे पाण्याच्या ठिकाणी. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं विहिरीच्याच काठाला बनवलेलं होतं. तर कारण की मी यांना विचारलं का, तर ते म्हणतात साप वगैरे त्यांना भीती नसते टोकाला, कुणी पण असं काढू शकत नाही माणसं वगैरे. तिथे बघू शकता काय भारी. ही तर बाबळीचं झाड आहे, बाबळीच्या झाडाला तर एवढी होती ना 20-25 असतील एवढी अशी घरटी बनवलेली होती. कारण ही घरटी फक्त पावसाळ्यातच बघायला भेटतं, इतर वेळेस ना बनवतच नाही, कारण पावसाळ्यातच त्यांना सुरक्षा घर. तर त्यानंतर मग बाजरी बाहेर काढलेली आहे. तर पिंहु सिध्दी आलेल्या होत्या, तर घरापाशीच काढलेली आहे, त्यामुळे त्या दोघी पण आल्या ट्रॅक्टरवर. तिथे बघू शकते कणसं पूर्ण असे खाली करून घ्यायचे आहे आम्हाला.